सुविधा पाहिजे, पाणी टंचाई असेल, टँकर असतील, चारा असेल, त्या ठिकाणी रोजगार हमीची कामं असतील, ही सगळी व्यवस्थित चालू राहिली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना आहेत. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की ही तर कामं होतीलच, परंतु पुढचा आम्ही तिघही होतो, तिघांनी शब्द दिलाय, पुढचा पुरंदरचा किल्लेदार हा विजय बापू शिवतारे असतील. आणि अरे पहिला आमदार तर होते, लगेच तो एकदम पुढे जातो डायरेक्ट. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगतो, ज्या शिवतारे विजय बापूंनी तुमच्यासाठी, या जनतेसाठी, या मतदारसंघासाठी ज्या योजना आपण राबवू शकतो यासाठी हे हा टास्क केला होता, हा आग्रह केला होता. आता त्यांची जबाबदारी.